बऱ्याचदा बऱ्याच ताईंना होणारा वारंवारचा प्रॉब्लेम आहे, ब्लाऊज शिवल्यानंतर ब्लाऊजच्या स्लीव्जला इथे प्रॉब्लेम होतो, इथे जास्त क्रीज येतात किंवा चुन्या पडतात. जसा की एक्झाम्पल म्हणून तुम्हाला हा ब्लाऊज दाखवतेय. समजा हा ब्लाऊज आहे आणि हा बाही जोडताना किंवा ब्लाऊज शिवल्यानंतर फिटिंग केल्यानंतर हा मार्जिनचा पार्ट गेल्यानंतर इथे बाहीला चुन्या पडतात किंवा इथे आर्महोलच्या इथे या पार्टला चुन्या पडतात. त्या का पडतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या ब्लाऊजची एक स्लीव्ह लावून झालेली आहे, दुसरी स्लीव्ज मी लावणार आहे आणि त्या दुसऱ्या स्लीव्जमध्ये तुम्हाला जी टीप आहे ती सांगणार आहे. चला तर मग ह्या ब्लाऊजवरची टीप काय आहे ती पाहूया, ज्यामुळे तुमच्या ब्लाऊजांना फिटिंग केल्यानंतर इकडे क्रीज किंवा चुन्या पडणार नाही.
तो फ्रंट बॉडी पार्ट आहे तो आपण इथून बरोबर घेतो आणि त्यानंतर आपल्याला इथं अर्धा इंच आर्म होलला खोली द्यायची असते. इथं बरोबर घ्यायचा असतो आपला जो मार्जिन पार्ट आहे तो, तिथून हा दोन इंचाचा मार्जिन पार्ट तुमचा दोन इंच आहे, दीड इंच आहे, जो काही तुमचा मार्जिन पार्ट असेल, जेवढं मार्जिन घेतला असेल तिथून पुढे हा आपल्याला अर्धा इंच पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागाला गोलाकार द्यायचा आहे आणि तो बरोबर असा निमुळता इथपर्यंत आणायचा आहे, म्हणजे शोल्डर सुद्धा कमी जास्त होऊ नये. हा झाला तुमचा पहिला चेंज. इथे तुम्हाला ब्लाऊजच्या बॉडी पार्टला जो चेंज करायचा आहे तो. त्यानंतर इथे तुम्हाला चेक करायचं आहे की हे बरोबर झालं पाहिजे इकडे आणि इकडे, आणि इथला फक्त हा अर्धा इंचाचा पार्ट आहे तो आपल्याला आतल्या साईडला खोली द्यायची आहे. कटिंगमध्ये जर तुम्ही जर हे चेंजेस करत नसाल तर बाही जोडायच्या अगोदर हा चेंज नेहमी करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या पार्टला जो काखेमध्ये झोळ येतो, मुंड्यामध्ये झोळ येतो तो येणार नाही. प्लस हे झाल्यानंतर आता राहतो स्लीव्हचा पार्ट. स्लीव्हच्या पार्टला सुद्धा बघा, हा आहे बॅक पार्ट आणि हा आहे फ्रंट पार्ट. आता फ्रंट पार्टला आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा दोन्ही साईडची स्लीव्ज दंडघेर आपला प्रॉपर आहे, इकडून सेंटर इथे काढलेला आहे आणि हा आपला मार्जिनचा दीड इंचाचा दोन इंचाचा पार्ट आहे. आता आपल्याला स्लीव्ह जोडताना सुद्धा पुढच्या साईडचा आर्म होल आहे किंवा पुढचा पार्ट आहे स्लीव्हचा तो आतमध्ये अर्धा इंच खोली द्यायचा आहे, जो की इथून तुम्हाला किती घ्यायचं माहित नसेल, इथे किती सोडायचं माहित नसेल तर तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. जो तुम्ही मार्जिन पार्ट घेताय तो दीड इंच असो दोन इंच असो तिथं मार्किंग करा आणि इथून तुम्हाला एक दीड इंच ते पावणे दोन इंच घ्यायचं आहे. बघा इकडे जो आहे सेंटर पासून इथे, आणि मग तुम्हाला निमुळता पार्ट अर्धा इंच इथपर्यंत आणून लेवल करायचे आहे. जसं की आपण बॉडी पार्टला मेन इकडे आणि इकडे सोडलं होतं शोल्डरला, इकडे बघा इथे शोल्डर सुद्धा या पद्धतीने इथे बरोबर आहे आणि इकडे मार्जिनचा पार्ट सुद्धा इथे बरोबर आहे. त्याच पद्धतीने मार्जिनचा पार्ट दोन इंचाचा हा आणि इकडे दीड ते पावणे दोन इंच, दोन इंच घेतला तरी चालेल, तिथून हलकंसं निमुळतं यायचं आहे आणि प्रॉपर पाठीमागच्या पार्टपेक्षा पुढचा पार्ट अर्धा इंच आपल्याला इथे आतमध्ये खोल मार्किंग करून कट करायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला हे दोन्ही पार्ट जॉईन झाल्यानंतर बाहीच्या इथे येणारी चुनी आणि मुंड्याच्या इथे येणारी चुनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आता तुम्ही या पद्धती.